बाई सारं काम मला करायचं. एवढे पैसे कमवितो पण एक रुपया कधी देणार नाही का घरामध्ये निदान धुणं भांड्याला एखादी बाई लावणार नाही बाई. मला तर शीन आला बाई या माणसाचा. सारे लोक म्हणतात साहेब आहे आमचा, साहेब आहे आमचा आहे. काय घंट्याचा साहेब आहे हा? सगळं आणून देतो तुला, किराणा देतोय तुला, अमकं देतोय तुला. अरे सगळं ठीक आहे. कोण आहे? या या, दरवाजा उघडा आहे. कोण आहे? हम्म, या.
नमस्कार मालकीन.
नमस्कार, बस.
मालकीन.
हम्म. बाई बस भाऊ बस.
काय चाललं मालकीन, कशा आहे?
काय नाही बाबा, बसले निवांत. हेच टेन्शन आणि काय जीवाला माझ्या.
अरे देवा, कसलं टेन्शन आहे तुम्हाला?
अरे बाबा, घरात नुसता किराणा भरून देतो, हे कर ते कर, आमकं कर तमकं कर, एक रुपया म्हणून माझ्याजवळ देत नाही. बाई माणसाला काय म्हणून लागत नाही.
पैशावरून तुम्ही नाराज होते का?
मग नाराज नको हो तर काय करू? अहो निकर नाही राहिले घालायला घालायला ब्रा सुद्धा पाठून गेली. काय सांगू तमाशा माझ्या जीवाचा. आता काय याच्या पैशामुळं आणि याच्यावाल्या अं, दलिंदर अवस्थेमुळं काय भोंगळी राहू का काय?
<laughs> काय बोलावं आता.
नाही तर काय डोकं आउट व्हायचे काम.
मालकीन.
असं मनपसंतीचं काय घेता येईना का काय देता येईना कोणाला.
हा का?
निवळ त्याच्यावाल्या बा त्याच्यावाला गणुगोत आला का त्याला गोड, मी बस तिथं भाकऱ्या थापीत. आणि माझं गणुगोताचं तर नावच नाही.
असं राहतं.
येणं नाही, जाणं नाही, उठणं नाही, बसणं नाही, काही नाही.
<laughs> असं मालकीन, तुम्हाला एक खरं सांगू का मी?
हम्म.
माझा आता अनुभव आहे बरं का. मी भरपूर दिवसापासून मालकाकडे काम करतो नाही का.
हम्म.
अं, मालक आहे ना, मालक नुसता म्हणजे प्रत्येकाच्या घरात नाही का काही ना काही प्रॉब्लेम राहते. मालक माल मालकाकडे ती सेक्युरिटी सेक्रेटरी ना, मालक तिला लय पुढं पुढं करतो तिच्या.
सगळ्यांचे प्रॉ हम्म. हा ना, तिची तर चाटायचंच राहत असेल आणि फक्त इकडं त्याचं दुर्लक्ष, इकडं नाही त्याचं लक्ष.
काय माहिती हो, कॅबिनमध्येच राहते ते दोन दोन तीन तीन तास.
हा ना.
हा, मग मानव समोर त्यांना.
मी नाही सांगायला रिकामी बाबा, मलाच माहिती. मी त्याला नाही दोष देत, माय तुझ्या मालकाला नाही दोष देत, माझ्या नशिबाला दोष देते.
हा.
काय नाही लागत माणसाला घरामध्ये, सारं लागत. आता काही गोष्टी पर्सनल राहतात, त्या काही सांगत बसायचं. मग देवा ना बाई काही चार दोन हजार रुपये कवाय ना खर्चायला.
म्हणजे
रुपया म्हणून दातावर फेकून मारीत नाही, एवढा कवडी चुंबक येतो मालक.
म्हणजे पैसे तुम्हाला देत नाही?
काहीच नाही.
मग सोनं नाणं दिसतं.
आता सोन्या नाण्याला काय चाटायचंय?
अच्छा अच्छा, आता समजलं मला.
हम्म?
म्हणजे सोनं त्याला दिसतं म्हणून.
सोनं नाणं गवडा गाडी बंगला गाडी सारं काय येते, काय चाटायचंय? बाई माणसाची भूक राहती, बाई माणसाचे काही प्रायव्हेट गोष्टी राहत्या, त्याला काही चार रुपये लागत्या का नाही लागत्या? त्याला त्याचं काहीच नाही.
बरोबर आहे.
स्वतःच्या कशा अंडरपॅन्ट एकदम अशा ब्रँडेड वापरितो. हम्म? आणि मला गाड्यावरची घ्यायला परमिशन नाही.
हां, जॅकेट.
तर ती माई निकर सतरा ठिकाणी फाटली, तुला दाखवू का या बाय?
नाही नाही हो मग <laughs> ते नाही ना शोभत.
हं? काय बाबा तमाशा आहे माझ्या जीवाचा. अरे बाबा सतरा ठिकाणी मायावाली निकर फाटेले. त्यानं जर मला रात्रीची निकर जर काढायला लावली मूडमध्ये तर माया जीवाला लाज वाटती, मी लाईट बंद करते मग काढून. काय सांगू
अरे बापरे.
मग?
तुमची दाखवता का मला?
हं?
तुमची दाखवते मला.
निकर फाटेली ती
हां हां, मी आणून देतो तुम्हाला.
खरंच.
हां.
पण आता तुला काय फायदा नाही काही नाही, मग काय उपयोगी? हं? एखाद्या माणसाचा फायदा असेल कोणापासून तर माणूस मदत करतो ना. आणि ह्या सगळ्या गोष्टी आता तू मला आणून देण्यापेक्षा हे काम कोणाचं आहे?
नाही,
हे मालकाचं काम आहे ना, नवऱ्याचं काम आहे हे.
हे बा, ऐका, मालक लय सध्या लय कामात बिझी आहे. तुम्हाला सांगतो, मालकाचं कमीत कमी मालकाला ना दहा लाख वीस लाख रुपये रोज चालू आहे आता मालकाला. त्याच्यामुळे मालक आहे ना कुठंच हालत नाही.
बरोबर आहे.
मालक ऑफिसच सोडित नाही आता सध्या.
हां, ती कोणती टवळी सेक्रेटरी आहे ना ती, त्याच्यामुळे सोडित नसेल.
नाही नाही, कामाचा व्याप आहे असं नाही काही, म्हणजे त्यांना असं नाही, मला माहिती आहे त्यांचं काय स्टॅमिना.
हम्म. हा ना.
तुमच्यापेक्षा जास्त जवळून ओळखीतो मी त्यांना.
हा ना.
मला माहिती आहे सगळं. मीच राखण राहत त्यांना आता काही गोष्टीला. आता काय सांगू तुम्हाला.
हा ना.
<laughs> मग दोनच मिनिटात.
बरं बाबा. हा ना, त्या सेक्रेटरी बरोबर पाहिलं असेल.
नाही नाही, आम्ही तिकडे गेलो होतो ना ते याला.
मग? हम्म. हम्म. हा का? बघ असा करतो तो, त्याच्यामुळे त्याचं माझ्याकडे दुर्लक्ष आहे. काय सांगू बाबा तुला. हम्म? नाही तर एवढी घरंदाज बायको भेटली एखाद्याने कशी ठेवली असती.
मग
लय टेन्शन आहे बाळा मला, लय टेन्शन आहे, काय सांगू.
बाळा नका ना म्हणू मला.
मग काय म्हणू,
<laughs> विशाल म्हणा ना.
नावाने हाक मारू?
हा, ते बरं नाही वाटत मला नाही का.
विशाल लय टेन्शन आहे रे मला, काय सांगू. मला असं वाटतं माझं दुःख माझं सुख कोणाबरोबर शेअर करावा.
मालकीन मालकीन तुम्ही मला या गोष्टी एवढ्या बोलल्या म्हणजे मला विशेष वाटू राहिले माहिती आहे का.
हा ना.
तुम्ही एवढ्या गोष्टी माझ्यासारख्या नोकरला तुम्ही बोलल्या म्हणजे मला खूप वाईट वाटलं.
काय सांगतो आता मला,
एवढा मोठा मालक आणि बायकोला निकर नाही म्हणल्यावर काय काय विचार करायची गोष्ट आहे.
विचार कर. बरं हाय निकर हाय, पण सतरा ठिकाणी फाटलेली. विशाल मला इतकं टेन्शन आहे, आता सांगायला गेलं तर पांगत.
दोन निकरी मला.
दोनच आहे? अरे बापरे.
एक निकर घातली तर तिला सतरा ठिकाणी होल पडलेले.
तिकडं
ती धुतली, दुसरी घातली, तिचं इलॅस्टिक लूज पडलेलं.
हां,
सकाळी अक्षरशः पोळ्या करीत होती, पोळ्या करता करता गळून पडली.
म्हणजे सगळी गळून पडली खाली.
डायरेक्ट मी जशी पोळ्या करीत होती का तशी ती खाली आली.
मग तो अख्खा उघडच झाला का शटर?
पूर्ण अख्खं शटर उघडच. आणि आता ती जिला सतरा ती ती होल पडलेली का ती वाळू राहिली, आता मधून मोकळीची.
अरे हां, हा का?
कुठं सांगू हे?
कस मोकळं चांगलं.
आज एवढ्या मोठ्या कंपनीचा मालक आहे माझा नवरा.
हां,
आता हे तुमच्यासारख्यांना सांगत बसू, तुम्ही आमचे कामगार.
या बा, तुम्ही ना काही वाईट वाटून घेऊ नका, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका.
हम्म? लय वाईट वाटतं विशाल, काय सांगू.
या बा, तुम्ही वाईट वाटून घेऊच नका बरं का. तुम्हाला या बा, तुम्हाला किती नंबर लागत? नव्वद चालेल का एकशे पाच लागेल?
नाही नव्वद चालेल.
चालून जाईल ना? मग घेऊन येतो मी, जॅकी कंपनीच्याच घेऊन येतो.
हा ना.
मालक जो घालतो ना तेच.
हम्म. हा ना बाई, किती अवघड आहे सांग. हम्म?
आणि तुम्ही पैसे पैसे करीता ना, पैसे पैसे करीता ना, ये बा, ये बाई तुमच्या, ये बा प- खोला.
अरे बापरे, एवढे पैसे?
राहू दे तुला. माझ्या बायको माझ्याशी व्यवस्थित वागत नाही, मग मग मी नाही देणार तिला, मरू दे.
हम्म. हा ना.
हां, आणि ते लॅपटॉप आहे ना, मालकाने लॅपटॉप द्यायला लावलं होतं, हे लॅपटॉप जमा करायला लावलं होतं, ते पैसे माझे, हे लॅपटॉप तुमचं आहे
हम्म. हम्म. बरं,
म्हणून मी आलो तिकडं.
किती पैसे?
आहे दोन लाख. माझी बायको माझ्याशी व्यवस्थित वागत नाही, माझ्याशी बोलत नाही. मी मा- काही गोष्टी मला पाहिजे राहत्या त्या पण करून देत नाही. मग काय करू त्या पैशाला धरून चाटू मी?
बरोबर. बघ आता किती मोठा.
हां, तुमच्यापेक्षा बेकार हालत आहे माझी, काय सांगू तुम्हाला आता.
हं? लयच अवघड आहे. माझा नवरा मला सगळं पुरवतो, मा- सगळं सुख मायाकडून घेतो वरंबाडून, पण मग मला काही देत नाही, घेत नाही. आणि तू तुझ्या बायकोला सगळं काही द्यायची इच्छा आहे तुझी, तर ती व्यवस्थित राहत नाही. सांग, अख्खी जवानी वाया चालली बाई, काही कामाची.
हा ना मग मग
लय टेन्शन आहे रे विशाल मला, काय सांग.
मी काय म्हणतो,
हं?
मग आता एवढे एवढं सगळं तुमच्यासाठी करतोय मी,
हं.
याच्यात माझा काय फायदा?
बोल ना, तुला काय पाहिजे? आता ज्या गरजा नवऱ्याने पूर्ण करायला पाहिजे त्या गरजा नवरा पूर्ण करत नाही. त्या गरजा जर तू माझ्या पूर्ण करतोय तर ज्या गो गरजा तुझ्या बायको तुझ्यावाल्या पूर्ण करू शकत नाही, मग आता पर्यायच नाही, त्या गरजा मलाच पूर्ण कराव्या लागतील ना. बरोबर आहे का नाही?
बाळ म्हणजे शिकला म्हणजे मला मला पाहिजे.
कधी?
आत्ता.
नाही रे विशाल, येडाबिडा झाला काय?
मालकीन, माझ्याकडले पैसे, माझ्या गावची जमीन केली.
हा का?
तिथलं दोन लाख आहे.
हम्म.
आणि तुला रोज आठ्या निकर आणून देईन मी.
बापरे.
ज्या बी भारी भारी कंपनीचे आणून देईन.
हा ना.
नव्वदच्या, पंच्याण्णवच्या, शंभरच्या निकर आणून देईन तुला मी.
बापरे, मला किती बरं वाटलं जीवाला.
आणि मीच काढीत जाईन, मीच बोनी करीत जाईन त्यांची.
हा ना.
एक कार्यक्रम झाला का निकर बदलले.
कनिकर फेकून द्यायची.
हा.
चालेल ना.
झालं ना. आणि जेवढे गावाचे जमिनीचे पैसे येतील ना, एक काम करतो, नाही तर कंपनीच टाकून जातो.
हम्म. भारी काम होईल ना.
चालेल ना?
लय भारी काम होईल. याला टस्सल दे.
हा.
हा, खरंच याला टस्सल दे.
हा ना?
मग.
मग मला माप घेऊन पाहू दे ना मग.
विशाल, कोणी येईन, बरं नाही वाटत.
मला राहतच नाही आता, ऐक ना.
पण मग लवकर आवर.
चालेल का?
चल. मी
आता ते तू घालेलंच नाही म्हणल्यावर मग अं, तुला अडचणच नाही लाईट बंद करायची.
आता काय टेन्शन नाही.
हां.
आता काय टेन्शन नाही.
दुसऱ्या रूममध्ये जायचं का?
दुसऱ्या रूममध्ये चल ना, बेडरूममध्ये.
बेडरूममध्ये चालायचं का?
हा चल. बेडरूममध्ये ना कॅमेरा नाही, इथं कॅमेरा बसवेल. चल.
हां.
हम्म.
अरे बाप, मग आता ही मी बोलेल बिलेल
काहीच नाही येणार. चल, कॅमेरा मी बंद करून ठेवेल.
खरं?
कसं होईल अपघात जर समजा नाही का माझ्याकडनं जर हे झालं तर म्हणशील पाय बिगर निकरीचा खेळ, अशी भानगड होईल ना.
बरं चल.
चल बाबा चल, दरवाजा लावून घेऊ का?
अरे बापरे, पण भारी बेड येतो.
मस्त आहे.
दरवाजा ना लावून घे, लावून घे.
हा ना, लवकर आवर बाबा फक्त.
लय भारी बेड आहे.
हम्म.
वा, क्या बात आहे.
आ ऐक.
दोन झटके मारले ना तर लगेच आला.
हा, मग तू हळूच ना जरा, एवढ्या प्रेशरने, एवढ्या जोरात जोरात फटके मारून राहिलं. आ ऐक, आ आ आ हळूच ना.
मालकीन. मालकीन, काय फिगर आहे तुमची.
आई ग.
बापरे, वा.
अरे अरे विशाल, हळूच. आ ऐक, आ आ हळूच ना. अरे बापरे, ऐक. आ तू तुझा तू तुझा मालक तर काही कामाचा नाही रे.
हो मालकीन.
आ
गेलं, संपलं मालकीन. बापरे.
मालकीन, अरे बाप, लय खुश केलं तुम्ही.
विशाल लयच मजा आली बाबा. त्या मालकाचं काय खरं आहे रे, नुसता बोच काढितो.
आई शपथ.
त्याचं झालं का झालं, कधी माझ्या मूडचाच विचार करीत नाही.
हो
आज तू किती माझ्यावाला मूडचा विचार केला.
मालकीन, काय ताईट माल आहे तू,
हम्म? मग सांग बरं, तर त्याचं महत्व आहे का त्या मालकाला?
मोंढ्यातला माल आहे तू. तू डायरेक्ट मोंढ्यातला माल आहे
मग
तू, असा तसा नाही, त्याने ओळखलं नाही.
हम्म त्याला जर तो माल जर कळाला असता तर त्याने त्याला लॅमिनेशन केलं असतं आणि मला चांगल्या मस्त ब्रँडेड निकरी घेतल्या असत्या. पण कुठे घेतो
टेन्शन घेऊ नको, मी डायरेक्ट कंपनी टाकून दिला आता.
निकरींची?
हा मग जमिनीकून जमिनीकून आपल्याला काहीतरी कंपनी करायची आहे ना.
भारी काम होईन बाई. मग
जमिनीचे किती पैसे येणार माहिती आहे का?
आणि शिवाय तुमच्या कंपनीतल्या निकरी डायरेक्ट प्रायव्हेट पार्टमध्ये जाणार आहे म्हणजे जोक आहे का?
नाही, हे सुद्धा याच्यामध्ये आहे ना ते,
हां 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 मग ब्रा हम्म ब्रा म्हणतात त्याला.
ते सुद्धा ब्राह्मण आहे त्याला.
घ्यावाच लागल. त्याचा बंद दिल्ला झाला आणि मागून हुक गेले. काय सांगतो, ते जर ब्लाऊज जर काढला ते वर खाली वाहते.
हा का?
काय डोक्याला ताण मायवाले
मग आपण दोन्हीची कंपनी टाकू मग.
हाय ना.
हां, अजून काय लागत तुला?
मग काय बस झालं, एवढंच लागल.
हा का? बरं मी घालतो मालकाचा आता मालक वाट पाहिजे, जातो मी.
हम्म. हा जाय पटकन होय.
हां
माझं तर लय डोकं दुखायला लागलं विशाल.
बरं, हे आपल्यातलं काही सांगू नका बरं का मालकाला.
नाही नाही, असं कसं सांगल.
हां
तू जाय आता पटकन, मला कॅमेरे चालू करायचे.
बरं बरं, चालेल ठीक आहे ठीक.
बाय दोन लाख रुपये दिले बाई त्यानं, आणि याने आयुष्यभर कार्यक्रम करीत आला, पण याने मला कधी रुपया दातावर फेकून मारला नाही. हं? फोन करून पाहते बाई मी यांना. हॅलो, हा कुठे हो तुम्ही? अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं. नाही हो, जेवायला घरी येणार का विचारत होते. हां हां काय? हां दिले आणून बाई. हां बॅग दिली आणून, त्याच्यात लॅपटॉप बी आहे. दोन लाख? अच्छा तुम्ही दिले का? बरं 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 बरं, हो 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 ठीक आहे. हो बाई, कसा जीवाला पस्तावा आला बाई.
हं? भाडखाऊ मला मला चुत्यात काढलं बाय. एवढी मोठी महिनाभराची कंपनी, त्यांना दोन लाख रुपये पाठवले, लॅपटॉप त्यांनी पाठवला आणि हा खुशाल भाडखाऊ म्हणे माझ्या जमीन विकली आणि दोन लाख रुपये तुला देऊ राहिलो. हं? काय बाई निकरींचा परोपकार झाला. नसतं त्याला निकरींचं म- गोष्ट सांगितली तर त्यांनी का मायवाली फुकाटच मारून गेला. दोन लाख रुपये नवऱ्याची आणि मजा हा करून गेला. हो अरे विशाल, परत गाठ घे मायवाली, मग तो अक पाहते. चल बाई, आता हे यायची टाईम झाली, बेडरूममध्ये जाते, कपाटात त्यांचे दोन लाख रुपये ठेवून देते. म्हणजे आज की अं, गजरीची फुकाटच मारून गेला बाई, मग अवघड झालं.